मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मोर. मोर बनवायला हा कलर घेतलेला आहे मी उलनचा. हा एक कलर, हा लाल कलर आहे, हा हिरवा आणि हा पिवळा, हा चार कलर घेतलेले आहेत. दोन स्टोच्या वाट्या घेतलेले आहेत, सुई दोरा घेतलेला आहे, लेस घेतलेली आहे बघा अशी. 3 नंबरचे बॉल घेतलेले आहेत. हे बघा, हे मणी घेतलेले आहेत सजवण्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे हे चुंच बनवण्यासाठी असे मी हे बाइंडिंग तारचे दोन बनवून घेतलेले आहेत आणि हे शेपटी बनवण्यासाठी दोन तार दोरी करून घेतलेले आहेत. हे बघा, कातर कट करण्यासाठी, विणण्यासाठी सुई. चला तर आपण बनवूया. हे बघा, हे असं आपल्याला हे असं दोरी करून घ्यायचं आहे धागा फुलांचा. हे बघा, जेवढं तुम्हाला जमते तेवढं लांब कास बनवून घ्या. हे बघा, हे बघा असं धागा टाकून घ्यायचं. हे बघा असं पूर्ण असं वाटी गुंफून घ्यायची. हे बघा असं, हे असं आडा येईल वरी. विणताना पण खूप सोपं जातं तसं आडा वेळ पडल्यानंतर विणायला. हे आपले खाल्ले धागे इकडे इकडे होणार नाहीत, जसे आहेत तसेच बसतात. तर मी पूर्ण स्टोची वाटी विणून घेते, मग दाखवते तुम्हाला. हे बघा, हे वाटी आपली रॅप करून झालेली आहे. तर मी हे एक धागा तोडलेला आहे इथं गाठ देऊन. हे बघा असं. नंतर हे दुसऱ्या धाग्याला जोडून घेते. हे बघा, 3 साखळ्या टाकून घ्यायच्यात, 1 2 3. नंतर इथं खांब टाकायचा. हे बघा, प्रत्येक आड्यामध्ये एक एक खांब टाकून घ्यायचा, ॲडजस्टमेंट करत कुठं सोडायचं कुठं टाकायचा आपल्या बॉलच्या आकाराप्रमाणे. ही वाटी असं विणून घ्यायचं.
हे बघा असं मी पूर्ण वाटी विणून घेते, मग दाखवते तुम्हाला. हे बघा हे जॉईंट करून घेते. हा पहिला राऊंड झालेला आहे बनवून, बघू शकता. आता दुसरा राऊंड विणायला चालू करू. 3 साकळ्या, पुढे सगळे खांबावर खांब, 2-3 खांबावर खांब झाल्यानंतर हे बघा 1 2 3 चौथ्या बारीला 2 खांब घ्यायचे एका जागी. बॉलसाठी थोडंसं वाढवायचं आहे आपल्याला, म्हणून असं बनवून घ्यायचं. तर मी ही बॉल बसेपर्यंत विणून घेते. हे बघा असं इथपर्यंत विणून घेते, दाखवते. हे बघा हा आपला बॉल विणून झालेला आहे. तर मी हे जॉईंट करून घेते. हे बघा इकडले खांबाची साखळी आणि इकडल्या खांबाची साखळी मिळून याला मग मुख्य खांबाने जोडून घ्यायचं. हे बघा असं. हे बघा इथवर आल्यानंतर हे कॉटनचं कपडा घेतलेलं आहे आपण. साड्यामध्ये ते असं निघतं, ड्रेसला ते येतं. हे पाठीमागतला भाग आहे आणि पूर्ण असं दोन्ही धरून जॉईंट करून घ्यायचं. आणि इथपर्यंत आल्यानंतर हे बघा मी करून दाखवते. हे बघा ही तार आहे. या अगोदर आपल्याला ह्या सेंटरने बरोबर अशी तार टाकून घ्यायची आहे. हे बघा असं. नंतर ह्याचं हे फोल्ड करायचं. हे बघा आणि असं बनवून घ्यायचं. आणि हे पूर्ण करून हे आपली सोंड इथपर्यंत विणून घ्यायचं. हे असं गोल हवी तशी मोठी लहान करू शकता तुम्ही. तर मी पूर्ण हे करून दाखवते तुम्हाला. हे बघा मी हे पूर्ण केलेलं आहे. हे बघा असं जॉईंट करून घेतलेलं आहे. आणि हे इथपर्यंत विणून मी हे दुमतून हे बघा इथं गाठ मारून घेतलेली आहे. आणि नंतर हे चुंच बनवलेली आहे. त्यानंतर असं बनवून घ्यायचं. आणि हे बघा हे 6-6 साकळ्या टाकून इथं जॉईंट करून घ्यायचं एकाच ठिकाणी. हे बघा असं दिसतं. तर चला आपल्याला हा मोरासाठी या साईडने दाखवायचं आहे. हे बघा मी हे पंख बनवलेला व्हिडिओ टाकलेला आहे. तर मी हे सगळे पंख बनवून घेतलेले आहेत. एका मोराला 9 पंख लागतात. तर हे बघा मी सगळे बनवून घेतलेत. हे बघा असं ॲडजस्टमेंटनं तुमचं तुम्ही पण लावू शकता असं.
हे बघा असं. तरी तुम्हाला लावून दाखवते. हे बघा असं हे सगळे पंख असं शिवून घ्यायचं असं आपल्या सुई दोऱ्याने. असं मी पूर्ण शिवून घेते आणि दाखवते. हे बघा असं शिवून घ्यायचं पूर्ण. मी शिवून घेतलेले. नंतर याला लेस लावून घ्यायची आणि इथं आपल्याला मणी चिटकावून घ्यायचे. हे बघा हे आपले मोर बनवून झालेले आहेत. माझे मोर आवडले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.